या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत SIPची खरी रियालिटी, गुंतवणूक आहे की गैरसमज आहे. SIP म्हणजे खरोखर काय आहे? फक्त छोट्या हप्त्यांनी करोडपती होता येतो का? सुरुवात करूया एका गोष्टीने. समजा एका ऑफिसमध्ये काम करणारा अमोल दर महिन्याला 5,000 रुपयाची SIP करतो. बँकेतील एजंट त्याला सांगतो की सर, 20 वर्षांनी तुम्ही करोडपती व्हाल. पण खरंच एवढं सोपं आहे का? SIP म्हणजे सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट फंड. म्हणजेच आपण दर महिन्याला एक ठरलेली रक्कम म्युच्युअल फंडमध्ये टाकतो. ह्यामुळे आपली सवय बनते नियमित गुंतवणुकीची. पण SIP म्हणजे इन्व्हेस्टमेंट प्रोडक्ट नाही, ही फक्त इन्व्हेस्टमेंटची पद्धत आहे. लोक इथे गोंधळतात. SIP केल्याने ऑटोमॅटिकली आपल्याला 15 ते 20% परतावा मिळेलच असं नाही. परतावा मिळतो अंडरलाईंग म्युच्युअल फंडच्या परफॉर्मन्सवर. म्हणजे equity fund, debt fund, hybrid fund कोणता निवडला त्यावर अवलंबून आहे. जास्तीत जास्त यूट्यूबवरील जाहिराती किंवा एजंट्स काय दाखवतात? SIP compulsory करोडपती मशीन आहे. पण असं खरं आहे का? उदाहरण, जर तुम्ही 10 वर्षांपूर्वी SIP सुरू केली असती आणि चुकीचा फंड निवडला असता, तर तुमचे रिटर्न फक्त 4 ते 5%, म्हणजेच FDपेक्षाही कमी राहिले असते. खरी गोष्ट म्हणजे SIP म्हणजे डिसिप्लिन हॅबिट आहे, शॉर्टकट टू वेल्थ नाही. हे समजलं नाही तर लोक निराश होतात आणि 2 ते 3 वर्षांनी SIP थांबवतात. SIPचे खरे फायदे. एक उदाहरण घेऊ तर कल्पना करा की तुम्ही मार्केटमध्ये आलटून पालटून वेगवेगळ्या दिवशी गुंतवणूक करता. कधी मार्केट हायवर असते, कधी लोवर. जर तुम्ही लमसम म्हणजे एकदम 5 लाख टाकले तर कदाचित मार्केट हायवर असेल आणि नुकसान होईल. इथे SIP मदतीला येते, कारण दर महिन्याला फिक्स अमाऊंट टाकल्याने रुपी कॉस्ट ॲव्हरेजिंग होते. म्हणजे काही युनिट्स तुम्हाला महागात मिळतात तर काही स्वस्तात मिळतात. दीर्घकाळात ॲव्हरेज कॉस्ट कमी होते. हाच सर्वात मोठा फायदा. दुसरा फायदा, पॉवर ऑफ कंपाऊंडिंग. जर तुम्ही 5,000 रुपयांनी 20 वर्षांची SIP केली आणि ॲव्हरेज रिटर्न 12% मिळाला तर रक्कम साधारणतः 50 लाखांपेक्षा जास्त होते. पण इथे पेशन्स महत्त्वाची आहे. 2 ते 3 वर्षांनी मोठा फरक जाणवणार नाही. 10 ते 15 वर्षांनी जादू दिसतो. तिसरा फायदा म्हणजे असा की डिसिप्लिन. भारतात सेव्हिंग कल्चर मजबूत आहे, पण इन्व्हेस्टमेंट कल्चर कमकुवत आहे. SIP लोकांना इन्व्हेस्टमेंट करण्याची सवय लावते. जरी सुरुवात लहान रकमेपासून सुद्धा केली तरी कालांतराने मोठी वेल्थ तयार होऊ शकते. म्हणजेच SIP तुम्हाला करोडपती बनवेल असं नाही, पण नक्कीच तुम्हाला organised, discipline, long term investor बनवून घेऊया SIPचे तोटे आणि गैरसमज. आता बोलूया दुसऱ्या बाजूशी. SIPचे अनेक फायदे आहेत, पण काही तोटे पण आहेत. पहिला गैरसमज, SIP नेहमी पॉझिटिव्ह रिटर्न देईल असं नाही. खरं तर जर तुम्ही चुकीचा म्युच्युअल फंड निवडला तर 10 वर्षांनी तुमचा पोर्टफोलिओ नेगेटिव्ह जाऊ शकतो. उदाहरण, 2008 ते 2018च्या दरम्यान काही इन्फ्रा फंड्स PSU फंड्सनी फारच वाईट परफॉर्मन्स दिला. दुसरा तोटा, काही कालावधीत SIP फारच निरुपयोगी राहतील. 2 ते 3 वर्षामध्ये इक्विटी SIP नेमकं किती परतावा देईल हे सांगता येत नाही. पण एजंट लोक चुकीचं एक्झाम्पल देतात, 5,000 रुपये टाका, 15 वर्षात 1 कोटी मिळेल. हे नेहमी खरं नसतं. तिसरा मुद्दा म्हणजे असा, इमोशनल डिसिप्लिन. मार्केट खाली गेलं की बहुतेक लोक घाबरून SIP बंद करतात. म्हणजेच SIPचा डिसिप्लिन टिकवायचा तर स्वतःच्या मानसिकदृष्ट्या मजबूत ठेवावे लागतात. आणि आणखी एक तोटा म्हणजे SIPने इन्फ्लेशनपेक्षा जास्त रिटर्न द्यायला हवेत. जर तुम्ही फक्त डेट फंडमध्ये SIP केली तर इन्फ्लेशन 6% आणि तुमचे रिटर्न्स 5%, म्हणजेच प्रत्यक्षात तुम्ही तोट्यातच आहात. खरी गोष्ट म्हणजे SIP हे मॅजिक नाही, तर फक्त टूल्स आहे. चुकीच्या वापराने तोटा पण होऊ शकतो. तर मग SIP मधून खरं तसं फायदा कसा करून घ्यायचा? आता सगळ्यात महत्त्वाचा भाग म्हणजेच SIP कसा भरावा की फायदा होईल. सर्वात पहिला नियम, राईट फंड निवडा. ब्लाइंडली एजंट सांगतो म्हणून SIP करू नका. लार्ज कॅप, इंडेक्स फंड किंवा डायव्हर्सिफाईड इक्विटी फंड दीर्घकाळासाठी चांगले पर्याय आहे. दुसरा नियम, long term commitment. SIP किमान 10 वर्ष तरी ठेवली पाहिजे. 2 ते 3 वर्षात जर मोठ्या रिझल्टची अपेक्षा करत असाल तर निराशा होईल. तिसरा नियम, step up SIP. तुमचा पगार वाढला की SIPची अमाऊंट सुद्धा वाढवा. सुरुवातीला 5,000 रुपये, नंतर दरवर्षी 10%ने जर वाढवत गेलात, यामुळे कंपाऊंडिंगची ताकद सुद्धा वाढते आणि एक्सपोनेन्शियली ग्रोथ वाढते. चार, रिव्ह्यू करा. म्युच्युअल फंडचा परफॉर्मन्स दर 6 ते 12 महिन्यांनी तपासा. सतत वाईट परफॉर्मन्स असलेले फंड्स बदलायला अजिबात मागे हटू नका. आणि पाचवा नियम, SIP म्हणजे फक्त नंबर्स नाही, ही एक लाईफस्टाईल हॅबिट आहे. जर तुम्ही SIP केलात, पेशंट राहिलात, योग्य स्ट्रॅटजी वापरलीत तर तुम्हाला खरा फायदा होतो. थोडक्यात सांगितलं तर SIP is equal to discipline plus patience plus right fund plus long term vision. In conclusion, SIP म्हणजे करोडपती होण्याची गॅरंटीड स्कीम नाही, तर एक सवय आहे जी योग्य फंड, योग्य कालावधी आणि योग्य माइंडसेट वापरली तरच खूप मोठं धन निर्माण करून देऊ शकते. So thanks for watching this video. Please like, share, subscribe. This is Ashish, over and out.